हॅलो फ्रेंड, हवा का तुम्हाला दाखवलं ना मी मटण आणलेलं. आता शिट्टी काढायला लागले. हा का, वाव. तर हवा का, आता मी भाजी कडवणार आहे. काही बकऱ्याचं मटण घेऊन आले मी. हवा काही अर्धा किलोचं आणलं आहे. हा काही तर बघा, तुम्ही बघू शकतात. हो का, हे वाव, मस्त शिट्टी झाली आहे. कारण उशीर झाला म्हणून मी दाखवलं नाही. चला तर हा का, तेल टाकून घेतलं. आता पीठ भाजून घेते. आमची पिठापासूनच भाजी चालू होती. म्हणजे आम्हाला पीठ भाजून टाकल्याशिवाय भाजी होत नाही. आता हे जास्त झालं आहे बरं का पीठ, पण आता काय हो दे, आता काढा येणार नाही हे पीठ. मस्त लालसर घ्यायचं भाजून, कारण की बाजरीचे गावरान पीठ आहे, गावरान बाजरीचं गावरान पीठ, असं नाही की दुसरं आयऱ्या गायऱ्या ह्याचं बाजरीचं. तर बघा सुगंध कसा यायला लागला मस्तपैकी. तुम्ही एकदा बनवून बघा की आमच्यासारखी भाजी आणि कमेंट करून सांगा. हवा का, मस्त लाल कसं भाजतंय, सुगंध पण सुटलाय मस्त भारी. आज कढईतच भाजी चालली, कारण की मला त्या कुकरचा ना अंदाजच नाही अहो फ्रेंड. तर हा का लाल झाले, आता ह्याच्यात टाकू. तर ह्याच्यात लालच चटणी टाकणार, लाल झाले म्हणून. <laughs> तर आम्ही आता दुसरा मसाला वापरायचा सोडून दिला फ्रेंड, माहिती आहे ना तुम्हाला. तर आपण टाकू, तर नंतर मी वरून टाकते. <coughs> हा बघा.
झालं.
हो बर. आणखी ही तर हो का फ्रेंड, आता हे टाकायला मी.
एक एकच पीस शिल्लक आहे.
बघा फ्रेंड, किती छान भाजी बनवली ना मी. बघा आता ह्याच्यात टाकते काळं वाटण. तर फ्रेंड, मी टाकलं याच्यामध्ये काळं वाटण माझ्या घरचं, आणि पोरांना खूपच आवडलंय. ते म्हणलं की छान झालं मम्मी. तर मी पाणी टाकून घेते. आम्हाला पाणी असल्याशिवाय भाजी होत नाही.
तर थोडं टाकून घेतलं आहे पाणी. तर हा काही भाजी फ्रेंड, आता मस्तपैकी सुगंध सुटलायच म्हणता. हा बघा, मस्त भाकरीवर खाणार. हा बघा, तू कुठं जाऊ नको आता जेवायला आहो. फ्रेंड, हो का, मी एवढं पाणी टाकले, आता त्याला गॅसवर ठेवलं, उकळी येईन. हो का हे. आणि इकडं चपात्याला तवा ठेवून घेतलाय, पीठ मळून घेतलंय, कांदा कापून घेतलाय. तर हा बघा हे इथं आता बोलो. तर हा का फ्रेंड, आता उकळी फुटली बघा भाजीला मस्तपैकी. हा बघा कसं शिजून गेलंय चांगलं एकदम छान. तर येऊ शकतात तुम्ही <laughs> आमच्याकडे जेवायला. आणि इकडं चपात्या भाजायला चालू आहे, चपात्या बघा. तर काय, या खायला आमच्या घरी जेवायला या. बाय. आता मी भाजी शिजली, आता आपण बंद करायला लागले हे. हो का, आता बंद करायचं चाललंय. तर हो का म्हणलं एकदा दाखवावा कसं मटण झालं आहे आमचं ते. हो का हे मटण. तर या खायला तुम्ही पण, कोणाकोणाला आवडत आहे ते. आणि मस्त त्याच्याबरोबर चपात्या केल्या आता. तर चला.